इयत्ता 5वी स्कॉलरशिपच्या दृष्टीने महत्वाचे असणारी दोन प्रकरणे, शेकडेवारी आणि सरळ व्याज, यांचा आपण थोडक्यामध्ये रिव्हिजन घेणार आहोत. तर बघा, शेकडा, प्रथमतः आपण शेकडेवारी या प्रकरणाचं बघूया. शेकडेवारी यालाच टक्केवारी असं सुद्धा म्हणतात. टक्केवारी याच्यासाठी हे अशा प्रकारचं चिन्ह असतं. जर तुम्हाला असं दिलेलं असेल उदाहरणामध्ये 5% याचा अर्थ असतो 5 छेद 100, बरोबर आहे का? जर तुम्हाला 26% दिलं तर त्याचा काय अर्थ होणार? 26 छेदामध्ये किती येणार?
100.
100. तर ह्या पद्धतीने याला शतमान असं सुद्धा म्हणतात हा, शेकडेवारीलाच शतमान असं देखील म्हणतात. हा एक अपूर्णांकाचाच प्रकार आहे की ज्याच्या छेदामध्ये नेहमी किती असते?
100.
100 असतं टक्केवारीमध्ये. जर तुम्हाला असं दिलं की 58% गुण मिळालेले आहेत, म्हणजेच 100मध्ये 58 इतके गुण मिळालेले आहेत. 58% याचा दुसरा एक अर्थ आहे. या ठिकाणी बघा किती शून्य आहेत खाली?
2.
याचा आपण भागाकार करू शकतो. ज्यावेळी छेदस्थानी 10, 100, 1000, 10,000 अशा संख्या असतात, त्यावेळेला इथं 2 शून्य आहेत ना, मग जी अंशामध्ये संख्या आहे त्या संख्येच्या 2 अंकांच्या अगोदर दशांश चिन्ह द्यायचं. म्हणजे 0.58% याचा अर्थ 58% याचा अर्थ 0.58 असा देखील होतो. आता शेकडेवारीचे अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं करायचं बघा. तुम्हाला जर परीक्षेला प्रश्न आला की शेकडेवारीचं अपूर्णांकामध्ये रूपांतर करा, तर ते कसं करायचं? 64% याचा अपूर्णांकामध्ये रूपांतर करा असा प्रश्न आहे. 64% याचा अर्थ काय आहे? 64 छेद
64 छेद 100.
100. आता ह्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं म्हणजे ह्याला छोटं करायचं आहे, अतिसंक्षिप्त रूप देत जायचं आहे. तर 64 आणि 100 ह्याला भाग जाणारी एक संख्या आपल्याला शोधायची आहे. कितीने भाग जातोय? 2 न जातोय आपल्याला माहिती आहे, कारण शेवटी इथं 4 आहे आणि इथं शेवटी 0 आहे. 0, 2, 4, 6, 8 ह्या जर अंक एकस्थानी असतील तर त्या संख्येला 2 ने भाग जातो. त्याचबरोबर 4 न सुद्धा जातोय.
4ची कसोटी आहे, इथं शेवटी किती अंक शून्य येतं?
2.
2. त्यामुळे 100ला 4 न भाग जातोय. त्याचबरोबर इथं सुद्धा 4 न भाग जातोय. 4 एके 4, 2 उरतात आणि 4 सक्क 24 होतात. 4 न भागूया. 64ला जर 4 न भागलं तर 16 येते, 16 चौक 64. आणि 100ला जर 4 न भागलं तर 25 येते. आता ह्या दोघांनाही भाग जाणारी संख्या आपल्याला आता सापडणार नाही, कारण 25ला फक्त 5 नच भाग जातोय आणि वर 16ला 5 न भाग जात नाही. म्हणून 64% अपूर्णांकात रूपांतर किती असणार आहे? 16/25.
25.
त्यानंतर दुसरं एक उदाहरण बघूया, 75%च बघूया. 75%, 75% म्हणजे किती?
75 छेद 100.
75/100. आता ह्या दोघांना भाग जाणारी संख्या आहे 25. 25 न भाग जातोय, 75ला पण जातोय आणि 100ला पण जातोय. 25 त्रिक 75 आणि 25 चौक 100, म्हणजे 75%चे अपूर्णांकामध्ये आपण रूपांतर केलं तर उत्तर येतंय 3/4.
100. 3/4.
त्याचबरोबर जर अपूर्णांक दिला आणि त्याचं तुम्हाला टक्केवारीमध्ये रूपांतर करायला सांगितलं तर काय करायचं? उदाहरणार्थ 1/4 हा अपूर्णांक दिलेला, याचं टक्केवारीमध्ये रूपांतर आपल्याला करायचं. 1/4 म्हणजे किती टक्के? प्रश्न काय आहे? 1/4 म्हणजे किती टक्के किंवा 1/4 या अपूर्णांकाचे टक्केवारीत रूपांतर करा किंवा शतमानात रूपांतर करा किंवा शेकडेवारीत रूपांतर करा, असा कोणताही प्रश्न येऊ शकतो. काय करायचं? 1/4 गुणिले 100 करायचं, कारण त्याचं आपल्याला 100 मध्ये रूपांतर करायचं 100 पैकी. या 100चा छेद, ज्यावेळी छेद दिलेला नसतो त्यावेळी नेहमी छेद किती असतो?
1.
1 हा छेद असतो. म्हणजे 1 आणि 100 हे अंशस्थानी आहे, खाली 4 आणि 1 हे छेदस्थानी आहे. 4 न जर 100ला भागलं तर उत्तर येतंय 25%.
25.
म्हणजे 1/4 या अपूर्णांकाचा आपण शेकडेवारीमध्ये रूपांतर केलं तर उत्तर किती येतंय?
25%.
25%. 60% हे अपूर्णांकात कसे लिहाल? 60% म्हणजे आपण कसं लिहितो? 60 छेद
100.
बरोबर. आता या ठिकाणी शून्याला शून्य कॅन्सल झाला, म्हणजे किती झाला आता? 6/10. ह्या दोघांना कितीनं भाग जातोय?
2.
2 न भाग जातोय. 6ला 2 न भागलं बे त्रिक 6 आणि खाली बे पंचे 10, म्हणजे 60% हे अपूर्णांकामध्ये आपण 3/5 अशा प्रकारे लिहू शकतो.
0.1% म्हणजे किती? बघा आता या ठिकाणी 0.1 आहे, ह्याचा अपूर्णांकामध्ये रूपांतर कसं होतंय?
छेद 10.
1/10. हे आपण पाठीमाग शिकलेलो आहे. किंवा तुम्हाला जर असं दिलं 2/10 तर त्याचं उत्तर तुम्ही ह्यांचा भागाकार एका सेकंदात काढू शकता. इथं किती शून्य आहेत?
1.
मग 2 लिहायचं आणि 2 2 या उत्तरामध्ये एका अंकाच्या अगोदर दशांश आला पाहिजे, कारण इथं शून्य किती आहेत? 1, मग इथं दशांश आला पाहिजे. 2/10चं उत्तर किती येणार आहे?
0.
0.2 किंवा 0.2. जर 31/100 असेल, ह्याचं उत्तर काढताना 31 लिहायचं आहे. या ठिकाणी 2 शून्य आहेत म्हणून 2 अंकाच्या अगोदर दशांश द्यायचा आहे, हे आपल्याला माहिती आहे. म्हणून 0.1 म्हणजे किती होतंय? 1/10. असंच जर आपल्याला दिलं की 0.53 म्हणजे किती होईल? किती होईल 0.53 म्हणजे? इथं जसं 0.1 म्हणजे 1/10 आलेलं आहे, तसं 0.53 म्हणजे किती छेद किती येईल?
53/10.
53/10 येईल का 53/100 येईल?
100.
53/100, कारण इथं अंक किती आहेत?
100. 2.
मग शून्य किती येणार खाली?
2.
बरोबर का? त्यानंतर 0.04 म्हणजे किती छेद किती येणार आहे?
4/100.
4/100, बरोबर, कारण इथं 2 अंक आहेत. तर आपल्याला आता ह्याचं उत्तर काढायचं, 0.1% म्हणजे किती? टक्के म्हणल्यानंतर आपल्याला ह्याचं टक्के काढायचं म्हणून ह्याला 100 न गुणायचं.
गुणाय गुणाय 10 10 100.
10 एके 10, 10 10 100, म्हणजे 0.1 म्हणजे 0.1% म्हणजे 10.
10.
समजतंय?
होय.
ओके. बघा आता पुढील चौथं उदाहरण. 700 रुपयांच्या वस्तूची किंमत 15% वाढली तर त्या वस्तूची नवीन किंमत किती? 15% वाढलेले, म्हणजे ती वस्तू 100ची होती, मूळ किंमत त्याची या ठिकाणी मूळ किंमत 100 रुपये होती आणि ती 15% वाढली, म्हणजे 100 मध्ये 15 रुपयानं वाढली, म्हणजे नवीन किंमत किती झाली?
115.
115 रुपये. आपल्याला गणितात वस्तूची किंमत 700 रुपये दिलेली आहे, मूळ किंमत 700 रुपयांच्या वस्तूची किंमत. मग ती वस्तू जर मूळ किंमत 700 रुपये असेल तर त्याची नवीन किंमत किती होणार आहे? एक्स होणार आहे. अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची. पहिल्यांदा वस्तू 100ची होती, आपल्याला गणितात दिलेलं आहे 15ने वाढली म्हणजे नवीन किंमत त्याची 115 झाली. आता प्रत्यक्षात वस्तू आहे 700 रुपयांची, मग त्याची किंमत नवीन किंमत एक्स असेल. अशा वेळी काय करायला सांगितलं मी?
तिरकस गुणाकार.
तिरकस गुणाकार करायचा. पहिल्यांदा एक्स बरोबरची जोडी अगोदर घ्यायची, म्हणजे एक्स गुणिले 100 घ्यायची. नेहमी वरची संख्या इकडल्या बाजूला अगोदर लिहायची, तर एक्स अगोदर घेतलं तरी चालतंय किंवा नंतर घेतलं तरी चालतंय. 115 गुणिले 700. आता काय करायचं? पक्षांतर करायचं आहे की नाही? एक्सच्या जोडीदाराला इकडं पाठवायचं, पाठवायचं का नाही? मग इथं एक्स बरोबर त्याचा काय आहे?
गुणाकार.
गुणाकार आहे. हे इकडे गेल्यानंतर काय होणार?
भागाकार.
115 गुणिले 700 बरोबर त्याचा भागाकार होणार. एक्स बरोबर 115 गुणिले 700 भागिले 100. शून्याला शून्य, शून्याला शून्य गेले, वर राहिलं फक्त आता 115 गुणिले 7. त्यांचा गुणाकार इथं मांडूया. साता पाचा 35, हातचे आले 3, 7 एके 7 आणि 3 10, हातचे आले 1, 7 एके 7 आणि 1 8.
35, 3, 8,
एक्स बरोबर 805 रुपये, म्हणजेच त्या वस्तूची नवीन किंमत 805 रुपये एवढी असणार आहे.
8, 5,
बघा विद्यार्थी मित्र, आपल्याला पुढील उदाहरण सोडवायचं आहे. नाना पाटलांच्या वाड्यावर 300 पोती धान्य आहे. एकूण 300 पोती धान्य, त्यापैकी 20% पोती ज्वारीची आहेत, 35% पोती गव्हाची आहेत, 15% पोती तुरीची आहेत आणि उरलेली पोती सोयाबीनची आहे. तर त्यांच्याकडे किती पोती सोयाबीनची आहेत? आता ही जी 300 पोती आहेत सगळी त्यांच्याकडे, ही 300 पोती म्हणजे 100% पोती आहेत. नेहमी दिलेली जी संख्या असते ती 100% असते. 300 पोती म्हणजे 100% पोती, 300 पोती. आता त्यापैकी 20% पोती ज्वारीची आहे, ती 20% ज्वारी, 35% गहू आणि 15%
तूर.
तूर आहे. म्हणजे 100% पैकी ही पोती किती आहे ती 5 आणि 5 10, हातचे आले 1, 3 आणि 2 5 6 7, 70% पोती आपल्याला या ठिकाणी त्यांनी सगळी दिलेली आहेत. आणि उरलेली पोती सोयाबीनची आहेत. म्हणजे 100% पैकी ही 70% पोती ज्वारी, गहू आणि तूर यांची, तर सोयाबीनची किती टक्के पोती आहे ती मग?
100% पैकी ही 70% पोती दिलेली आहे ती ज्वारी, गहू, तूर यांची. उरलेली पोती किती टक्के राहिली? किती टक्के राहिली? ठीक आहे, हे 100% आहे ना. 300 पोती म्हणजे काय आहे?
100.
100. त्यापैकी 30% पोती, हे 20%, 35%, 15% पोती ज्वारी, गहू, तूर ह्यांची मिळून किती टक्के पोती होत आहेत?
70.
70%. मग 100 पैकी 70% पोती हे जे आहेत, राहिले किती टक्के?
30.
30%, बरोबर. म्हणजे 30% पोती कशाची असणार आहे ती?
सोयाबीन.
जे आपल्याला काढायला सांगितलेलं आहे ती सोयाबीनची. उरलेली पोती सोयाबीनची आहेत म्हणलं. 20, 35 आणि 15 हे दिले आहेत टक्के. ही तर आपण यांची बेरीज केली, 70% पोती संपली. आता 30% पोती राहिली, ही पोती आहेत सोयाबीनची. मग जी संख्या दिलेली आहे इथं 300 पोती आहेत, त्या 300चं 30% काढायचं म्हणजे आपल्याला सोयाबीनची पोती सापडत आहेत. 100 एके 100, 100 त्रिक 300 आणि 30 त्रिक 90, म्हणजे 90 पोती कशाची आहेत?
300. 90. पोती सोयाबीनची आहेत.
सोयाबीनची आहेत. कारण आहे रेखांकित भागाची शेकडेवारी किती? या ठिकाणी एक आकृती दिलेली आहे, त्यातले काही भाग रेखांकित केलेले आहे आणि सर्व भाग समान आहेत. किती भाग आहेत एकूण? 1, 2, 3, 4, 5. आडव्या 5 रांग आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 आणि उभ्या 6 रांग आहेत, म्हणजे एकूण भाग आहेत 30.
30.
आणि त्यापैकी रेखांकित केलेले भाग किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6 भाग रेखांकित केलेले आहेत.
6. 6.
एकूण भाग घ्यायचे असतात छेदस्थानी आणि जेवढे रेखांकित केलेले आहेत ते अंशस्थानी घ्यायचे आणि शेकडेवारी काढायची. म्हणून ह्याला कितीनं गुणायचं?
100.
100चा छेद नेहमी किती असतो?
1.
1. आता इथं शून्याला शून्य कॅन्सल झाला, 3 1 3, 3 2 6, खाली 1 1 आहे त्याला काही किंमत नाही, वर बेन 10 20, म्हणजे रेखांकित भागाची टक्केवारी आहे 20%.
कॅन्सल. 6. 20. 20.
पुढील प्रश्न आहे 100चा शेकडा 20 हा 50च्या शेकडा 10 पेक्षा कितीने मोठा किंवा लहान आहे? जसं उदाहरणामध्ये दिलेलं आहे त्या पद्धतीने सोडू. 100चा शेकडा 20, बरोबर? काय करायचं?
100 गुण 20.
100चा शेकडा 20 म्हणजे 20%, बरोबर?
होय.
हे पहिलं झालं. दुसरं काय सांगितलंय? हा 50च्या शेकडा 10 पेक्षा, 50चा चाल की गुणिले चिन्ह द्यायचं, शेकडा 10 म्हणजे 10%, हे सोडवायचं. अगोदर 100ला 100 कॅन्सल झाले, इथं छेद 1 असतो, म्हणजे 100चा शेकडा 20 किती आला, 20 किती आला, 20 आला.
20.
आता 50चा शेकडा 10 काढूया. या ठिकाणी काय करायचं, इथं छेद 1 आहे, हा ह्याला एक शून्य, ह्याला एक शून्य गेला, म्हणजे इथं किती आलं उत्तर 5, 5 एक्के 5 आलं.
5.
100चा शेकडा 20 हा 20 आला आणि 50चा शेकडा 10 हा 5 आला. पुढे विचारले पेक्षा कितीने मोठा किंवा लहान आहे, म्हणजे 100चा शेकडा 20 जो येईल तो 50चा शेकडा 10 पेक्षा कितीने मोठा आहे किंवा लहान आहे असं विचारलं. 20 हे मोठा आहे का नाही, कितीने मोठा आहे 5 पेक्षा,
होय. 5.
कितीने मोठा आहे 15.
15.
20 वजा 5 केलं की 15 येत, म्हणजे उत्तर येतंय 15 ने मोठा आहे.
15 आहे.
असा जो पर्याय असेल तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे.
आहे.
बघा पुढील आठवं उदाहरण आहे. उदाहरण समजून घेणं खूप महत्वाचं आहे. उदाहरण समजलं तर आपण त्यानुसार करू शकतो. जीप म्हणजे जिल्हा परिषदच्या एका शाळेत 120 विद्यार्थ्यांपैकी 60% मुली आहेत. त्याच गावामध्ये खाजगी माध्यमिक शाळेत म्हणजे हायस्कूलमध्ये 200 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 55% मुली आहेत. तर त्या गावात एकूण किती मुली शाळेत जातात? एक शाळा आहे जिल्हा परिषदची आणि एक शाळा आहे हायस्कूल त्या गावामध्ये. आणि जिल्हा परिषदच्या शाळेत एकूण 120 विद्यार्थी आहेत, त्यापैकी 60% मुली आहेत. म्हणजे 120 चे 60% काढले की आपल्याला मुलींची संख्या मिळते जिल्हा परिषद शाळेची.
7.
आणि हायस्कूलमध्ये 200 विद्यार्थी आहेत, त्या 200 विद्यार्थ्यांपैकी 55% मुली आहेत, म्हणजे 55 छेद 100 मुली आहेत. इथं छेद 1, इथं छेद 1, शून्याला शून्य कॅन्सल करूया, इथं इथं शून्य गेला, ह्याचा शून्य ह्याला गेला, म्हणजे 12 सक्कून किती आलं 72. 72 मुली जिल्हा परिषदच्या शाळेत आहेत. हायस्कूलमध्ये ह्या 2 शून्याला हे 2 शून्य गेले, 55 आणि 2 चा गुणाकार होणार 110. हायस्कूलमध्ये एकूण 110 मुली आहेत, जिल्हा परिषदच्या शाळेत 52 मुली आहेत. 110 सॉरी 72 मुली आहेत. 110 अधिक 72, 2 7 आणि 1 8 आणि 1, एकूण त्या गावामध्ये किती मुली शिकत आहेत?
182.
182 एवढ्या मुली शिकत आहेत. म्हणजे आपण गणित व्यवस्थित समजून घेतलं आणि दोन्ही बाजूला अशा प्रकारे मांडून केलं तर आपण ते अचूकपणे करू शकतो. पुढील उदाहरण बघा, उदाहरण क्रमांक 9. एका शाळेतील 2300 विद्यार्थ्यांपैकी 70% विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत? एक शाळा आहे, त्या ठिकाणी 2300 विद्यार्थी आहेत, म्हणजे 2300 हे किती टक्के आहे?
3 1
100%. हे नेहमी लक्षात ठेवायचं, कारण त्या शाळेत 2300 मुलं आहेत ना, म्हणून ती संख्या किती झाली? 100% झाली.
100.
त्यातले 70% मुले विद्यार्थी दररोज सूर्यनमस्कार घालतात, तर किती जण घालत नाहीत? 70% घालतात. ह्या 100 पैकी 70% विद्यार्थी सूर्यनमस्कार करतात, तर किती विद्यार्थी करत नाहीत?
30%.
30%. 100% पैकी 70% करतात म्हणजे 30% करत नाहीत. बस 2300चे 30% काढा. 2300चे 30%, 2 शून्याला 2 शून्य कॅन्सल, या ठिकाणी 1 आहे.
30.
आता 23 आणि 30 चा गुणाकार, 1 शून्य अगोदरच देऊन टाका उत्तरामध्ये, 3 त्रिक 9 आणि 3 दोन्ही 6.
9 6.
किती विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत?
690.
690 विद्यार्थी सूर्यनमस्कार घालत नाहीत.
नाही.